अखेर जुळेवाडीच्या गोसावी समाजाचे आमरण उपोषण. गोसावी समाज स्वाभिमानी जोगी गोसावी जमात अध्यक्ष उदयदादा घाडगे यांच्या ग्वाहीने उपोषण मागे. उदयदादा घाडगे यांनी त्यांना न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिल्यानंतरच गोसावी समाजाने उपोषण मागे घेतले. उपोषणकर्ता संदेश बबन जाधव गोसावी उदयदादावर माझ्यावर पूर्ण विश्वास असल्यामुळे ते आम्हाला न्याय मिळवून देतील. त्यांच्या सांगण्यानुसार मी उपोषण मागे घेत आहे. सलग पाच व दिवस उपोषण सुरू होते. उपोषणकर्ता संदेश बबन जाधव यांची प्रकृती आतील अति खालावली होती. उदयदादा घाडगे यांनी उपोषण मागे घेण्यास भाग पाडले. घटनास्थळी पलूस तहसीलदार मॅडम यांनी भेट देऊन समस्त उपोषणकर्ते व समाजाचे ज्येष्ठ नेते उदयदादा घाडगे यांना समक्ष भेटून घटनास्थळी समक्ष भेटून बावीस फूट रस्ता हा तुम्हालाही रस्ता कायमस्वरूपी खुला राहील असे आश्वासन दिल्यानंतर दादा घाडगे यांनी आश्वासन दिल्यानंतर सोडण्यात आले. संदेश बबन जाधव जुळेवाडी व तसेच त्यांच्या कुटुंबियांनी सलग पाच दिवस केले होते तेथे उपोषण. त्यांच्या राहत्या घरातील लोकांनी राजकीय देशापोटी घरासमोर कोणतेही कारण नसताना कंपाऊंड मारून त्यांना बंदिस्त केले होते. त्या कारणासाठी व आम्हाला रस्ता मिळावा यासाठी कुटुंबियांनी आमरण उपोषण केले होते. जुळेवाडी येथे संदेश बबन जाधव यांच्या कुटुंबावर झालेल्या अन्यायाविरुद्ध महाराष्ट्र वेगवेगळ्या ठिकाणी गोसावी समाज एकत्र होऊन शेकडो संख्येने उपस्थित होता. हे लक्षात घेऊन पोलीस त पोलिसांच्या सहकार्याने तहसीलदार मॅडम यांनी घटनास्थळी भेट देऊन बावीस फूट श शाळेतून तुम्हाला रस्ता खुला करण्यात येईल व ती ये जा करण्यासाठी कोणी अटकाव करणार नाही असे आश्वासन दिल्यानंतरच उदयदादा घाडगे स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष यांच्या विनंतीला मान देऊन उपोषण मागे घेण्यात आले. नारळ पाणी देऊन उपोषण सोडण्यात आले.
घरासमोरून नाही, रस्ता पाहिजे तुम्हाला, बरोबर ना? मग मी काल स्वतः बघून आले, जे मेन गेट आहे तिथेही रस्ता आहे आणि मागच्या साईडला जे गेट आहे छोटं तिथेही आहे. मेन गेटला तर गेट पण नाहीये, खुलाच आहे तो रस्ता. दवाखान्यात कुठल्याही गाडी अवेलेबल, इथेही गाडीच येणार आहे.
अहो, शाळेत शाळेतलं ते शाळेनं उद्या कुठं जायचं?
नाही नाही ते कसं तुम्ही अडवून करता की एवढं काय अर्थ रस्ता नसता तर वेगळी गोष्ट होती, रस्ता नसता तर वेगळी.
हे बोरुंगवाडीचा भाग आहे तो, बोरुंगवाडीचं तिथे त्यांनी कंपाऊंड मारायचा अधिकार.
रस्ता अजिबात नसता तर वेगळी गोष्ट होती, बरोबर?
मॅडम, तुम्ही रस्ता मध्ये द्यायला लागला कुठून?
हा,
जुळवाडी शाळेतून द्यायला लागला.
मी रस्ता देणारे कोण आहे? रस्ता देण्याचा प्रश्नच येत नाहीये तिथं. त्यांची गायरानाची जमीन आहे, बरोबर ती, आणि तिथं शाळा आहे, बरोबर? त्या शाळेचं जे अं, प्रशासन आहे त्यांनी मान्य केलं आम्हाला इथं जाऊ देत म्हणून, मग तुम्हाला काय अडचण आहे?
हा, मग त्यांनी शाळेत लिहून देऊ द्या.
ते जाऊ दे मॅडम, यांना काय अडचण नाही.
मग हा,
तो सुद्धा रस्ता त्यांना जर कायमस्वरूपी दिला.
तुम्हाला लिहून देण्याचं काय काय तुम्हाला अडवलंय का त्यांनी अजून?
अडवलेच
तो रिकामाच आहे रस्ता,
अडवलं, बंदच करून टाकलंय ना.
अडवलेच की सकाळी.
अडवलेला नाहीये, खुला आहे.
अहो, सकाळी इथे येऊन वाद झालाय तुमच्या इथं पोलीस अधिकारी.
हे बघा, ऐका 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 एक मिनिट, ऐका एक मिनिट. काल तुमचे भाऊ, वडील वगैरे सगळे तिथे होते. त्यांच्या समोर सांगितलेल्या लोकांनी की आम्ही रस्ता अडवलेला नाही आणि अडवतही नाहीये, त्यामुळे ते तिथे येऊन जाऊन करू शकतात.
ते
तुमच्या भाऊ आणि वडील यांनाही मान्य झालं ती गोष्ट.
तुमच्या समोर सांगणार ते.
भाऊ येऊ
आम्ही इथं बसतो.
अहो,
मी भाऊच आहे त्यांचा.
तुम्ही काल ऍक्सेप्ट केलं का नाही सगळ्या गोष्टी?
मी ऍक्सेप्ट केलं. मी मी तुम्हाला काय म्हणत होतो, इथनंच रस्ता पाहिजे आपल्याला.
मी तेवढ्यासाठी प्रश्न विचारले तुम्हाला. बरोबर.
याच एरियात असलं पाहिजे, पाईपलाईन परत वादविवाद झाला.